नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी महाराष्ट्र शासनाच्या ऑनलाईन नोंदणीत समाविष्ट झालेल्या सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याच्या मुदतीत वाढ करण्याच्या मागणीसाठी आज रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनात शेतकऱ्यांच्या मते ऑनलाईन नोंदणी करूनही सोयाबीन हमीभावाने खरेदीची मुदत संपत असल्याने तुळजापूर तालुका खरेदी विक्री संघ येथे प्रचंड गर्दी होत आहे. शासनाने यापूर्वी सोयाबीन नोंदणीसाठी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ दिली होती. तथापि शेतकऱ्यांच्या मागणीनुसार ही मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली. तथापि काही शेतकऱ्यांना अद्यापही आपले सोयाबीन हमीभावाने विक्री करता आलेले नाही, त्यामुळे ते मुदतवाढीची मागणी करत आहेत. शेतकऱ्यांच्या मागणीवर शासन काय निर्णय देते याकडे सर्वांचे लक्ष आहे.
रस्ता रोको केलेला आहे. सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज जो शासनानं फेडरेशनच्या मार्फत जो हमी भाव दिलेला आहे, त्याची ऑनलाईन नोंदणी जवळजवळ चौदाशे शेतकऱ्यांची झालेली आहे. पणन मार्फत वेगळी झालेली आहे, शासनाच्या वेबसाईटवर वेगळी झालेली आहे. अशा चार हजार शेतकऱ्यांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे, ऑनलाईन नोंदणी. परंतु या ठिकाणी केवळ सातशे लोकांचं या ठिकाणी शेतकऱ्यांचं सोयाबीन घेतलं गेलेलं आहे, चारशे शेतकऱ्यांचं फक्त. आणि उर्वरित शेतकऱ्यांना त्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे शासन करत आहे. सर्वप्रथम मी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं या शासनाचा जाहीर निषेध करतो आणि त्यांनी जी काही या ठिकाणी मुदत ठेवली आहे ती सहा तारीख ठेवलेली आहे. चार चार दिवस शेतकरी या ठिकाणी मुक्काम करत आहेत. घरच्या भाकरी बांधून आणून इथं खरेदी विक्री संघाच्या आवारात या ठिकाणी शेतकरी चार चार दिवस मुक्काम करत आहेत. या शेतकऱ्याची हेळसांड कधी थांबवणार आहेत तुम्ही? तुम्ही एक तर आश्वासन देता कशाला की आम्ही सर्व हमी भावाप्रमाणे सर्व शेतकऱ्यांचं सरसकट सोयाबीन घेतो म्हणून, आणि या ठिकाणी ही शासनाने केलेली शेतकऱ्यांची चेष्टा आहे आणि हा डाव हाणून पाडण्यासाठी आणि ही मुदत वाढ मुदतवाढ तर मिळावीच लागणार आहे. सर्व शेतकऱ्यांचं सरसकट या ठिकाणी सोयाबीन घेतलंच गेलं पाहिजे. आणि महाविकास आघाडी आणि तुळजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी संघटना आणि सर्व शेतकरी बंधू या ठिकाणी यापेक्षाही या रास्ता रोकोपेक्षा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही सर्वजण मोर्चा काढणार आहोत. जर तुम्ही ही मुदतवाढ दिली नाही आणि शासनाची आरेरावी आम्ही खपवून घेणार नाही, एवढं लक्षात ठेवून या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांच्या बांधवा बांधवाच्या वतीनं परत एकदा जाहीर निषेध करून थांबतो.
या ठिकाणी तहसील कार्यालयाचं कोण आलेलं आहे का? इकडे या तहसीलदार प्रतिनिधी.
बोला जरा शेतकऱ्यांना कळलं तहसीलला बी काय ते. बसू नका. त्याला येऊ द्या पुढे बाकी जरा.
साहेब.
बोला शेतकरी.
सारखा जरा माग माग सारखा जरा.
सगळ्याला काढायचा हो, सगळे थांबले ते.
काढा की येऊन तुम्हाला फोन नका म्हणलं.
कोणी बोलल्या नीट बोलत असते जरा. मागं दहा पंधरा जण आहेत.
परंतु या ठिकाणी आमच्या सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे, कारण की आतापर्यंत फक्त चारशे लोकांनी सोयाबीन त्या ठिकाणी मला वाटतं की बारदाना सुद्धा नाहीये.
काढायला सगळ्याला काढायचा.
आज मला या ठिकाणी सांगायचंय ताई सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून की शेतकरी सोयाबीन पासून वंचित राहिला नाही पाहिजे, सरसकट त्याची खरेदी झाली पाहिजे. जवळजवळ चार हजार शेतकऱ्यांना ऑनलाईन वेगवेगळ्या पद्धतीनं बंधनच्या माध्यमातून शासनाच्या वेबसाईटवर आणि खरेदी विक्री संघात अशा सर्व ठिकाणी ऑनलाईन नोंदणी केलेली आहे. नोंदणी केलेली असताना सुद्धा तुम्ही का बरं घेत नाही असा सवाल या शेतकऱ्यांचा आहे. चार चार दिवस झालं मुक्कामी आहे तिथं सगळेजण आणि सहा तारीख शेवट आहे, त्यांना मुदत वाढ द्यावी ही आमची शासनाकडे मागणी आहे. नाहीतर अन्यथा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर थेट शेतकऱ्यांचा मोर्चा नेऊ एवढा आम्ही या ठिकाणी इशारा देत आहोत.
आम्हाला दोन तारखेला मेसेज आलाय, दोन तारखेला या म्हणून सांगितलं आम्हाला.
नाही नाही, तीच सांगितलं की आम्ही.
घेऊन आलो मेसेज.
आज इथे जो काही रास्ता रोको आपण सोयाबीन विषयासंदर्भात केलेला आहे, त्या अनुषंगाने जे काही निवेदन आहे त्याची तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या सर्व शासनापर्यंत पोहोचवल्या जातात.
काय नाही, आमची सोयाबीन द्यावं फक्त, आमची भावना काय नाही.
आमच्या भावना कळवा.